बघू शकता वजन काटा आहे आणि इकडे मी इस्माईल बोकडांचं वजन करण्यास ठरवलेलं आहे, कारण की प्रत्येकाला सांगितलेलं होता की व्हिडिओ येणारच आहे आणि ते आपण 2 बोकडाचं वजन आपण करणार आहोत. तर बघा आता त्या बोकडाचं वजन इथं आपण अडकवणार आणि किती येणार ते बघा. तुम्हाला झिरो दाखवतो, झिरो दिसत असेल तुम्हाला तर ठीक आहे. आता बघू वजन किती भरते. तर बघू शकता आता हे बोकड आणि हे बघायचं वजन आहे 9 किलो, तुम्हाला दिसत आहे एक मिनिट, 9 किलो म्हणजे 8 9च्या जरा कमी म्हणजे 9 किलो आहे असं गृहीत धरा तुम्ही, म्हणजे 8च किलो धरा, चला तुम्ही 8च किलो धरा तरी मला बास झालं. तर बघू शकता दुसऱ्या बोकडाचं जे की रेड डॉट बोकड, त्याचं वजन झालेलं आहे 8 किलो. बघू शकता 8 किलो वजन झालेलं आहे त्याचं, एकदम एक नंबरमध्ये बघू शकता 8 किलो वजन. तर ठीक आहे, आता ह्याचं आता राहिला तो शेवटचा बोकड, तो एक असलेला शेवटचा बोकड, तो पण बघू आता. हां, जमकायला होती त्याला. आता बघ किती किलो आहे,
8 किलो,
7.5 किलो. बघा बघू शकताय 7.5 किलो आहे.
7.5 किलो.
तर ठीक आहे, काढ त्याला. हां, तर आता बघू शकता आपण तिन्ही बोकडांचं वजन केलेलं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की कमीत कमी 3 महिन्यामध्ये 20 किलो तर बोकड झालाच पाहिजे. मग मला सांगा आता एका बोकडाचं 9 किलो भरलेलं आहे, एका बोकडाचं 8 किलो भरलेलं आहे, एका बोकडाचं 7.5 किलो भरलेलं आहे. 7 जरी ॲव्हरेज धरलं, 7 त्रिक 1 20 किलो, म्हणजे 20 किलो तरी भरणार नाही का हो मला सांगा. तर एवढं जर भरत नसेल, आता 9 किलो भरलेलं आहे एका बोकडाचं, एका बोकडाचं 8.5 किलो भरलेलं आहे, एवढं जर भरत नसेल तर मला सांगा कुठेतरी तुमचं नियोजन चुकतंय किंवा कुठेतरी तुम्ही कमी पडता शेळीपालनामध्ये. कारण बऱ्याच ठिकाणी होते काय, 6-6 महिन्याचे बोकड 20 किलोचे होत नाहीत, असं पण मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे. आता हे जे बोकड आहे तुम्हाला दाखवतो, आता ह्याचं जे वजन भरलेलं आहे ते भरलेलं आहे 8.5 किलो, 8.5 किलो वजन भरलेलं आहे बोकडाचं. रेड डॉट बोकड आपण म्हणतो, ह्या शेळीचा बोकड आहे तो. आणि हा जो बोकड आहे त्याच्यापेक्षा 10-15 दिवसांनी मोठा आहे, म्हणजे बघा 13 दिवसांनी मोठा आहे. मग ह्याचं भरलेलं आहे 9 किलो. मग आता तुम्हीच सांगा की कसं वजन भरलेलं आहे. आणि आतापर्यंत म्हणजे 1 ते 1.5 महिन्याची पिल्लं, म्हणजे 1.5 महिन्याच्या पिल्लाचं एवढं वजन. आणि ते पण आता बघा हा जो बोकड आहे ह्याचं भरलं आहे 7.5 किलो. मग बघा अनेक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ह्या आपल्या गावरान शेळ्या आहेत, गावरान शेळ्या लहान राशीच्या शेळ्या आहेत आपल्या, काय जास्त काय मोठ्या शेळ्या नाहीत. जर गावरान शेळ्याचं जर एवढं जर वेट जर होत असेल पिल्लांचं, गावरान शेळीच्या बोकडाचं वजन, तर माझ्या दृष्टिकोनातून एक नंबर वजन आहे, एक नंबर. तर ह्या जाग्यात तर बिटल शेळी असती, ह्या जाग्यात जर काठेवाडी जर शेळी असती तर कमीत कमी 10 किलो 11 10 किलो प्लस तर 100% बोकड गेला असता. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे. आता तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की कसं भरेल आहे बोकडाचं वजन, काय म्हणजे व्यवस्थित वाढ झाली आहे का नाही, 100% तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण माझ्यासाठी तर एवढी बास झाली. मी तर म्हणतोय आता समजा 3 महिन्याची झाल्यानंतर 4 महिन्याचं झाल्याच्यानंतर एक व्हिडिओ टाकू, जर 4 महिन्याचे होईपर्यंत जर याचं 25-30 किलो जर वजन झालं तर विषय संपला, 100% परवडलंच म्हणायचं ना. कारण बघा 20 किलो जर वजन झालं 3 महिन्यामध्ये तर 8-8.5 हजार रुपये जर बोकड झाला असतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित संगोपन करा तुम्ही. थोडीशी बुळकाटी लागली, ग्रायपोटर पाजा, सोडा पाजा, दूध कमी पाजा, थोडंसं कव्हर करा, त्याचं काळजी घ्या. दुसरं काय, थंडी आहे, थंडीपासून संरक्षण करा, ऊन आहे, उन्हामध्ये जाऊ देऊ नका.
आपलं पावसाळ्यात जास्त भिजू देऊ नका, बिमार पडू देऊ नका. बिमार पडलं तर व्यवस्थित त्याचं ट्रीटमेंट करून घ्या, प्रथम उपचार व्यवस्थित करून घ्या, वेळोवेळी कॅल्शियम पाजवा, त्याला मल्टीस्टार, ग्राईप वॉटर, त्याला खुराकावर घ्या 2 महिन्याच्या नंतर. आता मस्त असा खुराक चालू करणार आपण 1 महिन्याच्या नंतर ह्या बोकडांना. मग असं जर व्यवस्थित जर संगोपन केलं मग कुठंतरी शेळीपालन पुरत असते, शेळीपालन परवडत असते, मला हे सांगायचे व्हिडिओमधून. तर ठीक आहे, कसं आहे आता इथून पुढं म्हणजे 3 महिने झाले की एक सेपरेट अनेक व्हिडिओ बघू किती. आणि माझा तर असा अंदाज आहे की 3 महिने प्लस झाले की 100% 20 किलो प्लस 100% आपल्या बोकडचं तेवढं वजन होणारच आहे, कारण आपण संगोपनच त्या लेवलवरती करत असतो. कारण बघा मी जे हे बघा मल्टीस्टार तुम्हाला दाखवतो, मल्टीस्टार जे आहे एक नंबर रिझल्ट आहे. हा रिझल्ट मल्टीस्टारचा आहे म्हणायला काहीच अडचण नाही. हा रिझल्ट मल्टीस्टार. आता कॅल्शियम चालू केलेलं आहे बघा बोकडांना सध्या, आणि व्यवस्थित आहेत सर्व गोष्टी, न्यूरोकाइंड प्लस वगैरे. असे जर व्यवस्थित जर टॉनिक वगैरे वापरले आपण चांगले अशा औषधी तर 100% शेळीपालन पुरत आहे. फक्त शेळीपालनामध्ये खर्च पण करायला घाबरायचं नाही. हे बघा इथला खर्च आपण इथं जे खर्च करतो ना औषधावरती त्याच्यापेक्षा दुपटीनं आपल्याला नफा भेटून जात असतो. हे मुक जनावर तुमचे उपकार कधी ठेवून घेत नसते, दुपटीनं परत देत असते. त्याच्यामुळे शेळीपालनामध्ये खर्च करायला घाबरू नका. काही अडचणी असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.